मित्रांनो, नेटवर्कचा खूप इश्यू आहे. अं, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघू व्हिडिओ पडली ना तर बरेचसे नंदी आपल्याला जे आज आलेले आहेत ना ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, समोरच बघता ह्या भडवलकरांचा हिंद केसरी लाडू देखील मैदानामध्ये आलेला आहे. हवले पनवेलच्या बरेच दिवस मैदानामध्ये दिसत नव्हता लाडू, आज फायनली आपल्याला मैदानामध्ये बघायला भेटला. एक प्रेक्षणीय बिनजोड देखील असणार आहे. चला लाडूला शुभेच्छा देऊया. बरेचसे नंदी इकडे आलेले आहेत समोरच्या साईडला. हळूहळू आपण बघणार आहोत कोणकोणते नंदी आलेत. तत्पूर्वी बघूया इकडे खुटारी पनवेलकरांचा सोन्या देखील आजच्या या हवले पनवेलच्या मैदानामध्ये आलेला आहे. खुटारीचा सोन्या सध्या बघतो बिनजोडला एक चांगलं नाव सोन्या, सोन्या देखील मैदानामध्ये सज्ज आहे. मित्रांनो, समोर बघता बाल्याबाई देखील आलेला आहे. असं मुंबई बिनजोडला एक मोठं नाव सध्या बघतोय बाल्याबाई आणि त्यांचे मालक देखील आलेले आहेत. आज एक ओले पनवेलचं मैदान आणि या मैदानामध्ये सज्ज वासराने आताच गुलाल घेतलाय. बाल्याबाई देखील सज्ज आजच्या शर्यतीसाठी. मित्रांनो, समोरच बघता आदेईचा बिरजा देखील मैदानामध्ये आलेला आहे. बिरजाला देखील शुभेच्छा. बघतोय मालकाने जो एखाद्या ॲक्सिडेंटमधून जीव वाचवले आज कुठे ना कुठे त्यांच्यासाठी पलताना आपल्याला बिरजा बघायला भेटतं. असं आदई पनवेलचा एक नंबरमध्ये पळणार बिरजा देखील मैदानामध्ये आले. बरेचसे नंदी आलेले आहेत. जेवढे होते तेवढे आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. पुसेगाव हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी म्हणजे आपला आपण बघत होतो जो लक्षा एकदम चांगल्या स्पीडमध्ये पळायचा, तो देखील आजच्या ओवले पनवेलच्या मैदानामध्ये सज्ज झालेला आहे. आणि त्याच्याच मागे बघतो खेरण्याचा राणा मुंबई बिनजोडमध्ये सध्या एक नंबरमध्ये चांगल्या चांगल्या शर्ती करताना बघायला भेटते. त्या दिवशी देखील आपल्याला एक चांगल्या गाडीमध्ये बघायला भेटलेला आणि चांगली चांगली शर्यत करताना बघायला भेटलेला. राणा देखील मैदानामध्ये आलेला आहे. बरेचसे नंदी आहेत. आता इकडे होऊन बघतोय बरेचसे नंदी आलेले आहेत गोट्यामध्ये सध्या आहेत आणि आज मोठ्या मोठ्या टॉपच्या शर्यती होणार आहेत. बघूया कोण कोण आलेत, कसं कसं आलेत. मित्रांनो, आपले दादा देखील आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा नाव सांगा ना तुमचं.
कृष्णा महाडिक, कराडवरून आलो.
दादा कुठून आलेत आपण? दादा कोण कोण आणले आज?
लक्ष आलं लक्ष.
लक्ष आलंय. सर, म्हणजे कालपासून एक चर्चा चालली आहे की खरोखर लक्ष येणार आहे. मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी दिलेली आहे तुम्ही, कसं काय आनंद आहे आजचा?
हो, आनंद आहे की आज जरा हे मित्रांचं आहे ना मैदान, त्यांनी बोलवलं होतं या म्हणून आवर्जून आलो आपण मैदान.
हम्म. दादा, तीन फेऱ्यामध्ये तुमचं मोठं वर्चस्व आहे आणि मुंबई बिनजोडमध्ये येऊन कुठे ना कुठेतरी नाव करण्याची एक इच्छा आहे. काय वाटतं आज कशा प्रकारे शर्यती असणार आहेत?
नाही काय अजून शर्यत आपण बॅनर नाही टाकलेला, पैरा पण नाही तसं केलेला आपण. पळायची इच्छा नाही, पण मैदानासाठी आलोय. पळायची इच्छा आहे पण झालं तसं नियोजन तर पळू, नाही तर नाही.
ओके. दादा प्रवास वगैरे कसा झाला तुमचा?
प्रवास चांगला झाला, काय प्रॉब्लेम नाही.
बैलाला काही त्रास वगैरे, हवामान सूट झालाय ना?
नाही नाही, इथलं जरा कसं आहे, बैल आमचा बसत नाही, माणसं बैल आहे जरा कालपासून आता बसलेला नाही.
ओके.
जरा बैल आहे आमचा का काय बसत बसत नाही, वैरण खात नाही. नवीन जागी जरा त्याला ताप आहे जरा.
दादा बघतोय की संपूर्ण महाराष्ट्रभर खूप कमी कालामध्ये लक्षाने तुमची चर्चा केलेली आहे.
होय.
काय सांगाल ब- बैलाबद्दल? कारण का बघा खूप कमी वेळामध्ये नाव झालं तुमचं.
नाही, बैलानं बैलानं केलंय नाव आपलं, भरपूर नाव केलं बैला.
चालेल, मोठी मुलाखत नंतरच घेऊ दादांची आणि शुभेच्छा देऊया आजच्या या शर्यतीसाठी.
शंभर टक्के.
बघा लक्ष देखील आलेले आज मैदानामध्ये. आदात किंग लक्षा मित्रांनो समोरच बघतोय आपला फौजी देखील आलेला आहे मैदानामध्ये. तीन फेऱ्यामध्ये पण ज्याने वर्चस्व गाजवले आणि मुंबई बिंजोडला पण त्याचं वर्चस्व आहे. असा फौजी झिरो झिरो सेवन तो देखील मैदानामध्ये आले. घरचा मैदान आहे त्याचा आणि घरच्या मैदानासाठी सज्ज आहे फौजी झिरो झिरो सेवन. मित्रांनो समोरच बघताय हे बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक तो देखील मैदानामध्ये आले. मस्त शांत एकदम बसलेला आहे, काय टेन्शन नाही. सावलीला बांधलेला आहे, आज मॅट बांधायची वरती करत नाही. आणि सगळे नियोजन करते देखील आज मैदानामध्ये आलेले आहेत. नियोजन करते बघताय बरेचसे आजच्या मैदानामध्ये जे पाठीराखे आहेत ते देखील आपल्याला बघायला भेटतात मथुरच्या. नेहमीच मथुर जिथे जिथे जातो तिथे तिथे आपल्याला मोठ्या संख्येने त्याचे फॅन्स असतील, त्याचे चाहते असतील ते बघायला भेटतात. समोरच आपला विशाल दादा पण बघायला भेटतंय बघा, विशाल दादा पण आहे आणि संपूर्ण फॅन फॉलोइंग आहे. इकडं हिंदी केसरी लक्ष बैलाचे देखील नियोजन करतायत. चला त्यांना पण शुभेच्छा देऊया. आणि इकडे बघतोय जादू झिरो झिरो सेवन देखील मैदानामध्ये आले. असे बरेचसे नंदी आहेत की जे आज मैदानामध्ये आलेले आहेत. एक मोठा मैदान आणि या मैदानासाठी सगळे आपण चला शुभेच्छा देऊया नंदीना. इकडे मथुरला देखील खूप साऱ्या शुभेच्छा. आज एक अपेक्षा असणार आहे प्रत्येकाला की या मैदानामध्ये कुठेतरी हार झालेली, आज काहीतरी करून जिंकायचं आहे. एक प्रत्येकजण अशा अपेक्षा घेऊन मनामध्ये आज आलेले आहे. बघा मित्रांनो, हार असो किंवा जीत असो, मैदानात उतरला नाही असा मथुर नाही. मथुर हार असो किंवा जीत असो मैदानाने येणार म्हणजे येणारच. आज देखील मैदानामध्ये आलेला आहे. चला शुभेच्छा मथुरला. बघा भरमसाठ अशी नंदी आलेली आहे आजच्या या मैदानामध्ये. चला सगळ्या नंदींना शुभेच्छा देऊया आज. मित्रांनो सो समोर बघते सोनूशेठ भोपतराव कडाव यांचा सिकंदर देखील मैदानामध्ये आलेला आहे. समोर बघताय सिकंदर आहे. जाम जाम बैल आले, इकडे सिकंदर आणि तिकडे सम्राट, असे बरेचसे नंदी आजच्या या मैदानामध्ये सज्ज आहेत. आणि तिकडं तो शुभम दादा बनायले. मित्रांनो समोरच बघताय डबल हिंदी केसरी डायगरकरांचा लक्ष देखील मैदानामध्ये आलेला आहे. आणि लक्ष सांगायचं त्या दिवशी मथुरमध्ये एक चांगला फेरा काढला आणि शर्यत नाही जमली, त्याची मुला मुलाखत नाही. त्या दिवशी दमलेला होता बैल, त्याच्यामुळे मुलाखत नाही घेतली, नाही तर शंभर टक्के मुलाखत आली असती. बघूया आज जर जमलं तर एक चांगली आपण मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. बाकी शुभेच्छा देऊया आज लक्षाला देखील. आणि तिकडं आपला बिंजोडचा बेताज बादशाह मथुर देखील आहे, मथुरला देखील खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. चला मित्रांनो सर्व नंदींना शुभेच्छा देऊया. पहिली व्हिडिओ आहे ना ते कुठेतरी आपण शुभेच्छा प्रत्येक नंदीला. आता पहिल्यांचं तर माहीत नाही ना की कोण कोणाला निघणार आहे, तर आज राहुल भाई पण येणार आहेत, दादा येत आहेत थोड्या वेळानंतरच. मथुर देखील सज्ज आजच्या शर्यती आहे. दादा आल्या आल्या लगेच आपल्याला एक मोठी प्रेक्षणीय विंजोड पलताना बघायला भेटेल. लवकरात लवकर ही शर्यत होणार आहे. मित्रांनो समोरच बघताय मोह पनवेलकरांचा हुकमी एक्का म्हणजे पक्षा सेवन एट सेवन पक्षा एक घाटावरती असू द्या किंवा मुंबई बिंजोडमध्ये असू द्या, एक वेगळी छाप सोडून आपल्या तसेच आपला मोह पनवेलचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर करणार असा मोह पनवेलचा पक्ष देखील मैदानामध्ये आलेला आहे.
अ, चला शुभेच्छा देऊया. आज नक्की नियोजन कसं आहे? तर नियोजनाचे वाशे सगळे बसले नियोजन करतायत. दादाशी बोलू. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा नाव सांगा ना तुमचं.
विश्वनाथ सारडेकर.
दादा आज कसं काय नियोजन पक्षाचं?
काय नाही, पक्ष लपून दिलेला आहे एकाला, शर्यत जमलेली आहे, अर्ध्या तासात शर्यत होईल.
जमलेली आहे का? चालेल चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. बघा एक अ, चांगलं नंदी आज घडवलं आहे आणि संपूर्ण मोह गावाचं नाव आज वरती केलं आहे पक्षाने. चला शुभेच्छा पक्षाला देखील. मित्रांनो, ज्या नंदीची अ, संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा झाली असा एलियन देखील आजच्या मैदानामध्ये आलेला आहे. आम्हाला तर वाटतं अ, सगळी जणं आलेली आहेत. चला शुभेच्छा देऊ एलियनला देखील. एलियन एक हजार एक आज आपल्याला लकी नंबर देखील पल अ, एलियनच्या पाठीवरती बघायला भेटतंय. अ, चांगलं वाटतंय की दादांच्या नियोजनामध्ये दादांच्या अं, शब्दाखातीर आज अ, नाशिक जिल्ह्यातून आपल्याला एलियन येताना बघायला भेटतं. चौसा चौसा आहे सध्या आणि स्पीड पण बघितलं मथुरमध्ये पळाला आणि पब्लिकला एकदम ठाम पलते. आज देखील प- बरेचशा अपेक्षा लागलेल्या असतील सगळ्या फॅन्सला की नक्की अ, कशा काय प्रकारे शर्यत होणार आहे. चला शुभेच्छा देऊया. अ, दादा वगैरे आहेत, सगळीजण आहेत. चला मस्त एकदम एलियनला खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो समोरच बघा चिक्या फोर एक्स फोर आलेला आहे. बरेचसे नंदी आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. इथं नेटवर्कच्या मुळे थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. बाकी चिक्या देखील मैदानामध्ये आलेला आहे. अं, थोडाफार व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करीन. चिक्याची शर्यत जमले त्याला रेडी करतायत. मित्रांनो एलियन देखील मैदानामध्ये आलेले आहे आणि इकडे सगळे नियोजन करतायत. चला दादाशी बोलू. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा आजचं नियोजन कसं काय
नियोजन दादानीच केलंय.
केलं आहे का? चांगलं आहे का आजचं नियोजन?
चांगलं आहे.
शर्यत वगैरे कसे काय जमले आहे का नाही?
म्हणजे दादालाच माहिती.
हं. अं, कधी आले दादा तुम्ही?
आम्ही कालच आलेलो.
कॉल आलेले आहेत. कुठं ग- गोठ्यावरतीच आलेले का?
गोट्यावर.
अं, दादा एलियनबद्दल काय सांगाल? कारण का सगळ्यांना आशा अपेक्षा लागलेली आहे. कधी एकदाशी एलियनचं इथं मुंबईमध्ये गुलाल होतं, सगळीजण आशा लावून बसलेले. काय सांगाल?
आशा काय, आशा तुझं पूर्णच करणार आहे आता मुंबईमध्ये.
शंभर टक्के. इकडनं गेल्याच्या नंतर लगेच दोन मैदानं गाजवली त्यांनी, काय सांगाल?
टॉपची मैदानं गाजवली.
वा चालेल. आज देखील हा पूर्ण ओल्याचं मैदान गाजवावी आशा असेल एलियनकडनं. शुभेच्छा देतो दादा तुम्हाला. आज एकदम टॉपचं नियोजन आणि टॉपची शर्यत आपल्याला बघायला भेटणार एलियनची. मित्रांनो मुंबईमध्ये ज्या नंदीचं नाव आपण बघतोय गोविंदा देखील आजच्या या मैदानामध्ये सज्ज आहे आणि गोविंदाचे नियोजन करते देखील आहेत. इकडं आपला भाऊ आहे. अं, दादा नाव काय तुझं?
आविष्कार भगत.
अं, कुठून आले दादा?
कर्जत.
अं, दादा गोविंदाबद्दल काय सांगशील? कारण का आज एक मोठा मैदान आहे, या मोठ्या मैदानामध्ये गो गोविंदाने हजेरी लावली.
गोविंदाचं आता चांगलं नियोजन आहे आज आणि सगळ्यात मोठी गाडी आज.
हं. ओके, मस्त मोठी गाडी असणार आहे का? गोविंदा एकदम सध्या आता बघतो टॉपला बोलतोय, काय सांगशील?
काय नाही, बैलांनी स्वतःच्या जीवावर करून दाखवलं त्यांनी.
नक्कीच बघा शंभर टक्के.
हिंदकेसरी झाला त्याच्यात.
कारण का घाटावरती पण असू द्या, मुंबईमध्ये असू द्या, गोविंदाचा बोलबाला आहे. चला शुभेच्छा देऊया आजच्या या शर्तीसाठी गोविंदाला देखील. आणि एक जमल्याच्या नंतर नंतर मस्त एक मोठी मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू.